छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली, ज्यात राज्याचे महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या नावाने एका शेतकऱ्याची फसवणूक करण्याचा प्रयत्न झालाय. महत्त्वाचं म्हणजे तो शेतकरी थोडक्यात बचावलाय, मोठं नुकसान होण्यापासून तो वाचलाय. ही घटना जगन्नाथ जयाजी शेळके या शेतकऱ्याबरोबर घडली असून त्याने मंत्री बावनकुळे यांच्या फेसबुक पेजवर आपली अडचण मांडली होती आणि तिकडूनच या घटनेची सुरुवात झाली. नेमकं प्रकरण काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण अशा महत्त्वपूर्ण घडामोडी आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर जगन्नाथ जयाजी शेळके जे छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारे एक शेतकरी आहेत, त्यांनी मंत्री chandrashekhar bawankule यांच्या फेसबुक पेजवर आपली तक्रार शेअर केली होती. त्यात त्यांनी म्हटलं होतं की आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी रस्ता अडवून त्यांची वडिलोपार्जित शेती पडीक पाडली, त्यामुळे त्यांना लागवड करता येत नाही शेतीची. आता ही तक्रार शेळके यांनी सोशल मीडियावर केल्यानंतर काही दिवसांमध्येच एका अज्ञात व्यक्तीने त्यांना फोन केला. फोन करणाऱ्या व्यक्तीने स्वतःला मंत्री बावनकुळे यांचा पीए असल्याचं सांगितलं आणि म्हटलं, हॅलो, बावनकुळे साहेबांचा पीए बोलतोय. मग त्याने शेतकऱ्याला सांगितलं की रस्त्याची मोजणी करण्यासाठी माणसे पाठवतो, पण त्यासाठी पोलीस बंदोबस्त लावावा लागेल आणि त्यासाठी पैसे भरावे लागतील. शेतकऱ्याला त्याने मग क्यू आर कोड पाठवला आणि पैशांची मागणी केली. हे क्यू आर कोड स्कॅन करून पैसे पाठवण्याचं सांगितलं आणि महत्त्वाचं म्हणजे या व्यक्तीने दोन वेळा पैशांची मागणी केली. पहिल्या वेळी शेतकऱ्याने आपलं काम मार्गी लागेल म्हणून तीन हजार रुपये पाठवले देखील, पण दुसऱ्याच वेळी पैशांची मागणी होताच शेतकऱ्याला संशय आला की आपली फसवणूक होते. त्याने तत्काळ छत्रपती संभाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. दोघांमध्ये फोनवर झालेलं संभाषणही शेतकऱ्याने रेकॉर्ड केलं होतं आणि ते पोलिसांकडे दाखल केलं. आता पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आता ही अज्ञात व्यक्ती कोण आहे, तो कधीपासून ही सगळी फसवणूक करतोय आणि मंत्री बावनकुळे यांच्या नावाने हा कशा प्रकारे फसवणूक करतोय, अजून कोणत्या पद्धतीने करतोय, याचा तपास आता छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडून सुरू आहे. ते कॉल रेकॉर्डिंगच्या आधारे देखील पुढील तप-, पुढील तपास जो आहे तो करणार आहेत. आणि हा प्रकार महसूल मंत्र्यांच्या नावाने शेतकऱ्याची फसवणूक करण्याचा होता, ज्यात मंत्री यांच्या फेसबुक पेजवर मांडलेल्या अडचणीचा फायदा घेण्याचा प्रयत्न झालाय. जवळजवळ सायबर क्राईम देखील यामध्ये समाविष्ट आहे. मंडळी, आपल्याला देखील आव्हान आहे की आपण देखील अशा सायबर फसवणुकीच्या कॉल्सपासून सावध राहा. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला पैसे पाठवू नका आणि संशय आल्यास लगेच पोलिसांकडे जा. दरम्यान असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.